बापू चल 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 बाळा, बस की आता बसलो की भरपूर वेळ झाला, चला. <laughs> संध्याकाळची वेळ झाली या. वारं बघा कसलं सुटलं या, भयंकरच वारं सुटलंय. तात्या आलं तर तात्यांना नुसतं म्हणलं शेंगदाणं संपलं ते घरातलं. तात्यांनी शेंगाचं पोतं घेऊन आलं, भाजीपाला आणले आणि एका झाडाचे आंबे पिकायला लागले तर आंबे पण घेऊन आलते. आहे का नाही?
शिकून द्यायसाठी बडवलंय काय?
राहावा म्हणलं होतं तात्यांना, पण तात्या म्हणलं नको आज आंबील आहे देवाची,
अगं ते मला पटकन मला
देवाची आंबील असल्यामुळे गेलं. आई आहे माझ्यापाशी. चल चल चल, लगेचच कंटाळतो नुसतं. ही बघाय नाही का कंटाळायचं, मोबाईल बघायला नाही कंटाळत. हां सुट्ट्या लागले त्या तर निवांत बघत बसते नाही. नाही नाही लांब आम्ही ह्याला भिवू नाही आता. <laughs> खेळायला कोण आबाही नाही ती काय तुझ्या संग? कारण
काम चालू आहे त्यांचे, ते टाकी हे करायची नाही टाकी त्या हे.
कशाचं घरात काम चालू आहे?
हां
बरं बरं, चल आपण गाई बांधू आधी.
जायचं.
जाऊ. गट्टू, ए गट्टू.
पाणी पाय पाजायची का हायते नाही?
नाही नाही पाणी पाजायची, उन्हाळा दिवस आहे बाबू. मी त्या गाईला आणू का?
हा
आणू ना? चालेल चल. हां हां,
कशा गाठी बांधते ते कळत नाही आता.
काय झालं?
गाठी कशा बी बांधायच्या खूप माझी नुसतं असं.
हां तशी सुटती मग तशी गाठ.
हा मग आता मग सकाळ धरून सुटली काही
ती ती गाई शांत आहे म्हणून सुटत नाही.
बघायचं बघायचं का बघायचं बघूच आता सकाळी नाही नाही उद्या उद्या बघायचं उद्या बघायचं बघू.
हां हां, ह्या गाईला बांधून दाखव की, ह्या गाईला बांधून दाखव. हां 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 चालतंय, मी आणते त्या गाईला. तिथं बांधली ना गाईला, मग पुन्हा वासरू पेल्यावर तिकडे नेऊन बांधू.
हा बाय.
तू काय करते का?
अगं लय डेरा धर झालाय मोठा डेरा तुळशीचा सारी वाळूनच
अगं एवढी मोठी तुळस आहे की मला त्याला अजिबात हात सुद्धा लावा वाटेना.
वाळूनच गेली जरा. म्हणलं वाळला वाळला काढल्यावर पुन्हा हिरवं फुटल की.
फुटते आई परत ती हिरवी, ह्याला सगळी हिरवी नव्हते म्हणजे.
नाही फुटायला लागले.
थांब थांब थांब, हलवू नका थांब. सगळी हिरवी नव्हती, त्याची पहिली पानं गेली म्हणून काय झालं, हिरवी आहे तुळस.
फुटायला हम्म
अजून थोड्या दिवसांनी बघा आबाळ यायला लागलं की नुसतं हिरवागार डेरा होता.
हम्म.
बापू आगाव काम करायचं का आहे का?
आता सगळी लागली फुटायला.
हो बाप्या, एक एक निस्तारता निस्तारता न डोकं ही जाम व्हायला लागलंय माझं.
लागून की काय ह्याला कळतं का नाही? काय पण ते नको त्या गोष्टी करायची गरज आहे का त्या जायची? लागली हे फुटाय आता शेंड्यापासून सगळी फुटली. हे तो खुतवा फुटलं. पोरग काही सांगितलेलं कळत नाही बरं का तुला.
त्याला आत्ताच वरडली ना मी.
हा साधं खेळत रे का?
ब तू बसला होता का नाही तेव्हा, पडला का नाही मला सांगतो.
लागल्यावर काय करायचं पुन्हा?
बोललं की लगेच राग तर येतो.
तिथं काही का नाही तिथं
रागाला ऐकत नाही आणायचं, बरोबर आहे ना
स्वतः पशी आहे लगेच येतोय.
बाबा. ती ज्वारी एवढी आता मेहनतीने नीट केली ना.
त्यानेच बडवले तरी त्याला कळणार. जा घरात नेऊन ठेव जा.
पाणी आण, पाणी आण प्यायला चल.
ए परा घरात नेऊन ठेव जा. तूच आबदलाय किरण, परत कष्ट वाया गेल्यावर माणसाला वाटत नाही का? आबून केली पुन्हा पाप.
नाही त्याला अजून जरा चांगलं कष्ट पडल्याशिवाय कष्ट काय असतं ते माहीत पडणार आहे का?
ने जा घरात, जा ठेव जा.
बघ कसा रागाला गेलाय बघ की त्याच्याकडे.
नाही नाही बघ बसलाय रागाला नाही गेला.
नाही ना, बरं जाऊ दे, चल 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 पाणी आणू. जायचं का आबाकडे तुला? बापू हसला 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 की. पाणी आण, पाणी प्यायला चल.
तू बी ध्यान दे जाणार बारका आहे अजून ते कळत
अगं सांगितलं तर खोड्या करतो बघ.
आहे. बारका हाय, एकटा आहे घरात, त्यामुळे लाडकं आहे.
एकटं नाही, दोघं आहेत.
तसं नाही म्हणायचं.
मग
पोरगी म्हणते ती की दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, पोरगा एकटाच आहे.
आम्ही तसं मानत नाही, आम्ही दोघं पण तसं मानत नाही.
मानत नाही पण एकटा नाही दोघं आहे ते बरोबर आहे, पण पोरगा शेवटी घरी राहायचंय म्हणते एकटा बाबू म्हणून लय लाडकाच असतो.
हा नाही नाही नाही. <laughs> आमची दोन्ही बी लाडकीच आहे ते. आम्ही अजिबात दोन दुजाभाव करत नाही.
जगाची जगरेत आहे ती तर आहे की. दोघे भाऊ नाही ती करत पुन्हा तशी म्हणा तर एकटं पोरगा लयच लाडकं, लयच लाडक असत.
गेलं. तुला माहिती आहे का आई, आपल्या घरी एवढी परिस्थिती ही होती, पण माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी, माझ्या आजोबाचं काय मला बघायला भेटलं नाही तर, पण सांगतात पहिले आजोबांनी, माझ्या चुलत्यांनी, माझ्या वडिलांनी पोरींचा कधी रागाराग केला का?
हा
खरं सांग.
आता मला सांगायचे कसं वाटतंय, मीच केलाय राग राग.
तोच केला माझा रागाराग, पण केला काय मला सांग, तू सांग ना, रागराग केला का कधी आपल्या पुरुषांनी?
<laughs> हम्म.
कधी कुणीच नाही.
नाही कोणीच नाही. दादा तर लय लाड करायचं. पोरी म्हणलं की
माझं सक्का दोन्ही भाऊ, माझे 7 चुलत भाऊ, त्यांना सुद्धा बहिणी, विषयी लय आदर आहे सगळे.
तीन पोरी असून सुद्धा सगळ्या भावाच्या पोरींचा बी लाड करायचा.
हा माझा मोठा चुलता, ते नाही येत आता ह्या जगात.
स्वतःच्या बी. हम्म. लाड करायचं लय.
सगळे म्हणजे आपल्या पूर्ण पहिल्यापासूनच खानदानीच आपली अशी आली की मुलगा आणि मुलगी कधी भेदभावच नाही.
हा.
इतकी गरीब परिस्थिती होती तरी पण हा माया सगळ्यांचीच करायची.
पोरींची लय माया यायची, बापाला बी यायची चुलत्याला बी. सगळी तसलीच आहे ती, पोरींच्या लाडकीच आहे ती सगळी.
सगळे सगळे सगळेच, असा कधी दुजाभाव केलाच नाही. मला खरंच तीच लय मोठीपणा वाटतो माझ्या घर.
मी बी परत मला काम करू वाटतं लय, का काम नाही केल्यावर मग राग राग करायची मी.
माझा का
हा मग बापाला राग यायचा तुला काम सांगितलं की.
मग तात्यांची.
मला वाटायचं मी लोकांच्या कामाला जाते एवढं तरी घरचं हो.
आणि तुम्हाला आज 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 सुद्धा भांडली का नाही?
आ मग काय तर.
आज सुद्धा भांडली का नाही तात्या आल्यावर? तात्या आल्यावर भांडली का नाही मला तू?
<laughs>
जाऊ दे आता, विषय नको आपला, जाऊ दे चल.
<laughs> मग काय तर.
मागितलं मागितलं येळाला काही बी करून द्यावं पोराला म्हणून भांडली. लाडू मागत होता 5 मिनिटं तर लेट कशा पाय केलं, करूनच द्यायचा असतो मागितल्यावर.
बर.
मग
आणि पोरीला त्यांनी ठेवला नाही, त्याचं काय सांगितलं नाही तू?
मी सांगितलं तुला, तिला दोन कर. त्याने एक दिला नाही म्हणून परत तिनं तुला सांगितलं.
तिने खाल्लं का मी केलेलं? परत खाल्लं का तिनं?
ती गेली रागाला, गोष्ट वेगळी आहे, पण त्यांनी नाही दिला एक, तिनं घेतला नाही तर त्याला दोन कर तिला.
आई त्याची पण चूक नाही, तिला खा म्हणलेलं त्यावेळेस तिने खाल्ला नाही, मग ही त्याचा मोह त्याला आवरत नाही, मी काय करू?
हम्म. तिनं एक नाही घेतला त्याला, तिच्यासाठी दुसरं दोन करून दे तिला.
केलाय पण तिने खाल्ला नाही परत,
राज राग गेल्या उद्या काय जरा त्याच्यावर रुसली ती.
तवरही खाऊन टाकेल.
उद्या अजून दुसरं उद्या करायचं.
आणि तुला सांगू का आई, मी किलो 2 किलोचं पण एकदा करून ठेवू शकते, जसं बाकीचं करतो तसं.
हम्म. मग एकदम नाही काय चांगलं.
पण शेंगदाण्याचा गुळाचा लाडू ह्यांना ताजाच लागतो, आत्ता केलेला परत खात नाही ती, अशी पोर आहे ती.
मी बी एखाद दिवशी करते, पण 2-3 दिवस दिलं का नाही पोरांना नादी लावून कधी खाते ती. कधी केल्यावर बारकं बारकं करायचं त्यांना अजून कळत नाही.
ती बारकी आहे ती का सांडते ती.
एकाचं दोन करायचं, दोन दिलं मला नटत घेते ती. सवड झाली तर, नाहीतर काम असतं महाग कुठलं त्या बी लेकरांना करणं होत नाही मला.
काम आहे मरणाचं. मग काय तर,
रानात काम केल्यावर कटाळा येतो, हात दुखतो, मग करत नाही. कधी केलं तर मग सगळ्यांसंगट करते. स्वतःच्या मुलासनी नाही देणं होत, पण नातासनी सोनासनी सगळ्याला देते.
पोरं घरी नसते तीच तर काय करणार.
हां, त्यांना मिळतच नाही द्यायला. मग आम्ही तिघी जणी लेकरच असतो
पक्षी बघा आपल्या दारात कसे आले ते, सगळं सारखं इथं धान्य पडलेलं असतं ना, सारखं धान्य खाते ती पक्षी.
पोरांबरोबर त्यांना बी.
आता मग ज्वारी उपणली, बरीच ज्वारी तिथं खाली पण पडली, त्यामुळे पक्षी सारखं अंगणात असतं. आणि मला दरवर्षी एखादा एखादा नवीन पक्षी बघायला भेटतो दारात, त्याचं भारी वाटतं आपल्या इथं नवीन नवीन पक्षी बघायला भेटतात म्हणून. चला आई,
चला.
The next day.
काय काय घ्यायचंय?
टोपी, चष्मा, बायचं जायचं काय असेल ते.
हां हां, हेल्मेट घालून जा.
अगं काय येत नाही ते उकडतं परत उकडतं म्हणजे ते वरण ऊन लागतं, गाडी सुद्धा चालू वाटत नाही.
मग
मी दादा संग एकदा गेलतो की बायला आणायला, लय बेकार येऊन
मग काय करायचं?
मग टोपी घेतली आहे.
हेल्मेट घेऊन जा.
हेल्मेट हा
घे पलीकडे कोपऱ्यात.
आय हेल्मेट.
असू दे बाळा, घालायचं ते पुसून घे वरनं, धूळ बसली थोडी.
थांब थांब, अगं ते किती जड आहे.
असू दे, जड असू दे, घेऊन जा. काय बघतोय याच्यात येऊन? हा पुसून घे, पुसून घे, येड्यावानी करू नको, पुसून घे. चल
दिसेल पुसून.
थांब, मी तुला कापड देते. तुझी बॅग ग?
आतमध्ये आहे बॅग.
Tiffin bag. बरं बरं
गार पाण्याची बाटली घेतली का?
घेतलं असेल.
दिली पाहिजे.
व्यवस्थित जावा हो.
काय देते?
का बापू? हेल्मेट हेल्मेट मग घेऊन नाही जायचं बाळा. थांबा, आणते. हा, दिसलं.
बाय मोर सुटली.
पोचल्यावर फोन करा हो. हं. व्यवस्थित जा, मधल्या मार्गे जा. हां, नाही करेल की शाळेतनं फोन. मोबाईल दिल्यावर मग तिथंच मोबाईल दिवसभर बघत बसेल. हां, करते. चालतंय, व्यवस्थित जावा काय.
होय होय.
हां.
बाई म्हणले आता घरी गेल्यावर मार खाते.
का?
आई कुठनं सांगितलं जायला त्याला ग?
रोडनी.
मेन
हां, तेल टाकायचं होतं बाळा.
तेल टाकायचं होतं बाया गाडीला, त्याने आडरणात कुठं तेल टाकायचं?
सांगते का मला पण ते तेल टाकायचं म्हणून.
मध्ये गाडी बंद पडल्यावर मग काय करणार
गाडी रिजेक्ट
अगं मध्येच गाडी बंद पडली, रिझर्व लागली.
तुम्ही?
मग केली
त्याने लेकरांनी काय केलं?
तरी पण चालत होती त्याच.
रिझर्व, चालती चालती थोडं परत आणि तिथं पेट्रोल पंपापाशी बंद पडायला लागली.
हां हां, मग
मग आम्ही तिथे पटकन गेलो, पेट्रोल पंप पेट्रोल टाकलं.
तिथं आंबटपाशीच टाक.
अगं आंबटमध्येच बंद पडली होती.
दुरळा बसला हात तोंडावर, हात पाय तोंड धु.
होय का? म्हणून तर बरं झालं सकाळ सकाळ म्हणलं आधी हे करा.
ते ठेवू.
कसं लय ऊन लागलं ना पिल्या?
जा, हात पाय तोंड धु.
काय म्हणताय मग?
काय नाही आता काय.
थकला का बसून बसून तिथं?
मग काय खेळायचं होतं मी.
होते का मुलं खेळायला?
मी एकटाच आहे मग.
बरं बरं बरं, चालतंय.
लंच ब्रेक मध्ये तू जेवला का देर खरंच लंच ब्रेक मध्ये तर खरं.
जेव्हा लंच ब्रेक मध्ये आधी जेवलो.
<laughs>
काय तर बसून बसून काय
वजन काढ की आधी पाठीवरनं.
बरं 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 वाटलं ना बाई? भीती वाटली नाही ना त्याच्या गाडीवर जायला तुला? नाही ना? बरं झालं. चला मग, घ्या हात पाय तोंड धुवून. का रे, का बसलाय?
काय करू?
कंटाळा आला उन्हाच्या गाडीवर येऊन? झोपला होता तू आता? अरे तो माशा मधमाशांना मुंग्या लागते तरी पाण्यात ठेवून बी काय करावं रे त्याला?
पाण्यात लागेल तर पाळी.
काय करावं?
पाणी.
पाणी ओतलं तरी पाण्यात पडते त्या साई होती आणि त्याच्यावरनं पुन्हा रांगा लावते त्या. <laughs> काय करावं रे? चल की बघायला.
का त्या बाटलीच्या कडे नाही असे खालनच खालनच खडू वाढावं.
हां, खडू वाढायचा का?
हा.
चल की मला सांग की बघ. मी पिटी धुवून काढली आता. सकाळी पाणी ओतलं होतं, आता पाणी ओतलंय त्या पाणी ह्याच्यात, पण ह्याच्यात मुंग्या होते त्या यार, माशांना त्रास नको व्हायला. हे असं ठेवलंय तरी पण हे असं ठेवलंय आणि ह्याच्यावरनं साई धरते त्या मुंग्या आणि पुन्हा त्याच्यावरनं रांगा लावते त्या.
अहो लागली तुझी साहेब.
हो इकडे लागलं तर दिसते एक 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 मुंगी. हो काय करावं रे मग?
खाल्ला ह्याच्याकडे आणि खडं वाढावं.
खाल ना माशांना नाही ना त्रास होणार काय?
त्याच काढ पाहिजे
हां का त्या बाटलीच्या खाली करावं?
मग तीच की
बाटलीवर
बाटलीवर.
ह्या ह्या बाटलीवरनं चढते त्या ना, त्याच्यावर वाढायचा का खडू म्हणलं मुंग्यांचा, म्हणजे तिथनं रांग लावणार नाही त्या.
होय चालेल.
हो हिथनं असं ह्याच्यातनं खालनं बाटलीवरनं खडू वाढला का म्हणजे रांगा लावणार नाही असं मला.
मग तर मुंग्या आल्या त्या आहे सगळ्या.
आ कुठं आले जरा?
हो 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 किती मुंग्या येते. हो.
कुठं येतं? हो यार बघ, हो का अशा मुंग्या लागते ते. काय करावं बरं मग ह्याला? बारीक मुंग्या येते नुसत्या अशा, काय करावं? चावल आहे माशी, माशी चावल बा.
हे काहीतरी कसं तर पुसून काढावं लागत ते मुंग्या.
मी सारखी काढते यार, सारखं लक्ष देते तरी पण काय करावं मग?
हो हो कशा रांगा लावल्या ते बघ की. आहे आपण मधोमध नाही केलं तरंगून त्याच्यात जाते आणि तिथनं वर चढते.
काय काय काय
ही मधोमध नाही कडं नाही का लगेच सरंगते ते तरंगून तिकडं जाते त्या वरी.
पाण्याच्या वरी तरंग घ्यायचा ना,
हां आणि ती तिकडं पोचल्या ह्याकडं मग ती वरी चढायला लागते ते.
पण इतकी लाईन कशी लागती पाण्यात असून सुद्धा, असं मला म्हणायचं रे. वडाव का खडूस त्याला?
कसली लाईन आहे पण.
बघ ना पाण्यात न घुसून पलीकडे जाते. कसल्या वेगळ्याच मुंग्या येत्या रे ह्या, बघ ना. हो दिसत नाही ते का आता ह्याच्यात? हो कशी वेगळ्याच मुंग्या येत्या ह्या. वडायचं
हो.
बघू. मी असं पाण्याच्या भांड्याभोवती लांबून असं रिंग ओढली, चारी कोपऱ्याला तसंच केलंय खडूनी, मुंग्यांचा खडू असतो त्याने रिंगा ओढून घेतलेत गोल, त्यामुळं मुंग्या काय चढणार नाही त्या. आता ओढले तर खरं, बघू आता ह्याने माशांना काय त्रास होतोय की नाही. होत नसेल तर बरंच झालं, कारण मुंग्याला ताप देते त्या. पेटीमध्ये मध असतो ना, मधमाशा गोळा करते त्या आणि त्या गोडाने ह्या मुंग्या लागते त्या, त्याच्यामुळे ओढलंय मी. जर त्रास त्यांना मला वाटायला लागलं की माशांना त्रास होतोय तर मी ही पाण्याने स्वच्छ धुवून काढीन. मग मोठा दुसरा पर्याय मला काहीतरी बघावं लागेल. ह्याचा कुणाला अनुभव असला तर मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की मी काय उपाय करायला पाहिजे. तात्पुरता तर मी केलाय, पण मला त्रास माशांना त्रास व्हायला लागला असं मला जाणवलं तर मी ती पाण्याने स्वच्छ धुवून काढेल नंतर. पण कुणाला अनुभव असेल ह्याच्यापासून काय करायचं तर नक्कीच कमेंट करून मला सांगा, मी ते उपाय करेल.
शेंगदाणे संपलेत ना काय सगळं?
हा.
शेंगा फोडायला चालू केलेत. काल तात्यांनी आणलेत शेंगा.
फोडायला लागले.
आंबा पिकला काय बापू?
बघ बरं ते.
मामीचा फोन आलता, पहिल्यांदाच आंबा आले ते 2-4 पडलेलं तेवढं दिलं ते म्हणल्या, म्हणजे पाडाला आलेलं तेवढं.
हा उद्या
अजून 8-10 दिवसात आंब पाडायला येतील म्हणलं, मग कॅरेट घेऊन लावून देते म्हणलं तात्यांना. मामी वर्षा मामी
नुसतं आंबा खायचं.
नुसतं आंबा खायचं. बापूला मामाच्याकडे जायचं होतं का नाही बापू आंबा खायला यंदा? बायची शाळा.
ते कोणी आणले ते? मोठी आणून दिले ते हाय तेवढं गोळा केलं.
त्यांनी आपल्याला द्यायला नव्हतं आणलं, त्या घरी घेऊन आलत्या, पण तात्या इकडे यायला लागल्यात म्हणलं त्यांनी पिशवीत टाकले ते
मग
होय.
पाडाचा आंबा. हा आपल्यासाठी आणलं नव्हतं ते, घरी घेऊन आलत्या.
मग दिलं तरी ना.
हा नाही आपल्याकडे आणायचं म्हणलं अजून जरा बघून बघून चापसून जास्त दिला असतं र, मला असं म्हणायचं. बापूसाठी बाईसाठी शेंगदाणे शेंग
तात्यांचा अचानक ठरला असेल, अचानक ठरलं असेल.
न तात्यांचं ठरलं होतं, मामाला सांगितलं होतं मी जायचं ताईकडं म्हणून, पण मामीला माहीत नव्हतं. असं झालं.
तर काम लय आहे बघ बाबा आमच्या इथं, खालतं वरतं करत नाही कामात.
कामं लय त्या अगं पोरींच्या भागा आता.
मग काय तर मग असंच बाबा मिरच्या तोडायच्या
मिरच्या आहे त्या, डाळिंब बांधायचे.
हे कवाय आहे लवची जत्रा
लय काम
लवची जत्रा आता अमावश्याला,
आता आमुष्याला.
आमुषा कवाय
आता 2-4 दिवसांनी.
आणि आपली
बापा कॅलेंडरात काय
आपली पुढच्या पौर्णिमेला, म्हणजे आता येईल त्या पौर्णिमेला, म्हणजे 3 आठवडे राहिली आपली.
अयो इतकी लांब.
मग पौर्णिमेलाच असते आपली.
अहो मग आता हे माझा रिझल्ट आणायच्या दिवशी तर 7 तारखेला तर जाते मागच्या वेळेस.
आज आमच्या गावची ही जत्रा.
आज हे पिपरीची
काल आंबीला ना आज जत्रा.
पिपरीची होय.
माहेरची, माहेरच्या आईच्या
माहेरची. लोक असल्या शेंगा व्हायला लागल्या बघ.
एखादी झाली काय.
बुरा यायला लागला.
तू काय करतोय, शेंगा फोडतोय की खातोय?
खातोय.
काय करत
शेंगा खा, उन्हाळ्याचा दिवस आहे तर शेंगावरनं पाणी पिऊ नको.
आधी पाणी पिलंय मी.
प्यालाय ना?
<laughs>
चल
थांबला का 5 मिनिटं तरी? गूळ वगैरे खायचा, मग तू नुसतं शेंगा खातोय, पुन्हा ढाळतं ते.
भाकरी करा बापू म्हणते आज भाकर कर.
बर चाल बर.
ए मला उद्या डबा नाही डबा न्यावाच लागतोय तरी. आज 12:30ला सुटली पाहिजे शाळा, उद्या 1ला सोडणार आहे तिथे.
बरं असू दे, डबा घेऊन जा, टेन्शन नको घेऊ.
जेवण नाही बापू, नाही
अगं ह्यांची टायमिंग का बदलते ते तीच कळत नाही. आता सकाळी बरं होतं का नाही, आता उन्हाचं पाक 1ला यायचं इथं.
नाही भूक लागली तरी माघारी आण.
जाऊ दे, कुणी तर बघितलं तर तुला नाव ठेवते, गप्प बस.
भूक लागली तर खा, नाही लागली तर भूक माघारी आण डबा, पण न्यायचा बाबा.
चालतंय, मी करते आता स्वयंपाक. हा करू का भाजी भाकरी?
दालची कर.
डाळीची आमटी बरं करते, चल.
किती भाकरी करायच्या? चार केल्या तर सरत नाही चटणी.
अगं पण करावं तर लागतील ना तेवढ्या का होईना.
चार माणसं तीन भाकरी ओढते तर एक भाकर
आई
बायची आणि माझी दोन, आईची
तिघाला लागते.
चार माणसाला चारच भाकरी लागते त्या, बरोबर आहे तुझं म्हणणं, पण आमच्या गट्टूला आणि डॉनला
दोन आणि तुझी दोन.
त्यांना जास्त करावं
आपली दोन टायमाची जेवण आहे,
जा
लागतं.
गट्टू एकदा खातो.
<laughs> मोठा आहे ते, मोठ्या पोटाचा हाय गट्टू.
लागते अगं ऐकायला, काय करते.
मग आपण आदनं मधनं पाणी पितो, शेंगा खातोय, त्याने काय खायचं राधनं मधनं? मग भाकरीलाच लागते.
पाणी पिते किती बी, शेंगा खात नाही फक्त.
<laughs> त्याला जास्त लागतंय, मोठं आहे कुत्रं.
तर गायींचं तर बाहेरचं सगळं झालं, आता स्वयंपाकाला लागू.
हम्म.